लोकसभा निवडणुकीचा कालावधी अवघे दोन दिवस उरला असून महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्हीही उमेदवारांकडून भेटीगाठी आणि प्रचारावर जोर दिला जात आहे. त्याच पद्धतीने काल विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी देखील महायुतीच्या प्रचारासाठी सुरुवात केली असून पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांमध्ये घोंगडी बैठकीचा सपाटा सुरू केला आहे. यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांनी महायुतीचे उमेदवार निंबाळकर यांचा विजय निश्चित असून जास्तीत जास्त लीड देण्याचे काम करणार असल्याचे सांगितले. तसेच विठ्ठलच्या सभासदांचा माझ्यावर असणारा विश्वास सार्थ ठरवून पुढील वर्षी याहीपेक्षा उच्चांकी दर शेतकऱ्यांना देणार अशी भूमिका स्पष्ट केली. त्याच पद्धतीने करकंब येथील झालेल्या सभेत चेअरमन कल्याण काळे यांनी अभिजित पाटील यांना त्यांच्या गुणांनी ते आपल्यासोबत आले आहेत असेच असे डिवचले होते. त्याला प्रत्युत्तर देत कोणत्या गुणांनी चांगला की वाईट हे कल्याण काळेंनी स्पष्ट करावे असे प्रतिपादन अभिजित पाटील यांनी व्यक्त केले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
मध्यंतरी दोन ते तीन दिवस झाले कारखाना चालवणारा माणूस चर्चेमध्ये आला होता. कारखाना चालवणारा माणूस पुन्हा एकदा आता जनमानसामध्ये आला आहे. संकट मोठे टळलं आहे. बेचाळीस गावामध्ये घोंगडी बैठका सुरू झाल्या आहे. शेतकऱ्यांसाठी वाटेल ती करण्याची तयारी आपण घेतली होती आणि त्याप्रमाणे आता कारवाई सुरू झाली. काय सांगाल?
या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी आणि भविष्याचा विचार करून त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर व राम सातपुते यांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात जास्त मतांनी ह्या भागातून मताधिक्य मिळवून देण्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधून, सभासदाशी संवाद साधून, आपल्या पार्टीतल्या सर्वांना भेटून त्या ठिकाणी ह्या गोष्टी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्याला पुढं करता येतील आणि जास्तीत जास्त मतदान कसं करून घेता येईल त्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गाठीभेटी घेतोय, बैठका घेतोय आणि त्या ठिकाणी मताधिक्य कसं देता येईल त्यासाठी आम्ही सगळेजण काम करतोय.
यंत्रणा कामाला लागली सगळी,
हो, सगळी आमची सगळे सहकारी, सगळे सोबतचे लोक, आपला सगळा असणारे सवंगडी सगळेजण आता एक दिलानं कामाला लागलेत आणि त्याचा रिझल्ट उद्या चार तारखेला तुम्हाला दिसेल.
मताधिक्य वाढेल.
नक्कीच वाढेल, नक्की खात्रीनं वाढेल.
काल करकंबमध्ये निंबाळकर साहेबांची सभा झाली, यावेळी देखील त्यांनी म्हटलं की अभिजित पाटील हे आमचे मित्र आहेत, जुने सहकारी मित्र आहेत आणि त्यांनी आल्यामुळं आमचा आता मताधिक्य वाढणार आहे, लीड वाढणार आहे, आनंद उत्सव होत आहे. काय वाटतं?
नक्कीच हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा सभासद आणि विठ्ठल कारखान्याची पार्टी ही आत्तापर्यंत जे जे काही निर्णय घेत असताना आम्ही सगळ्याला विश्वासात घेऊन आम्ही सगळ्याची बैठक घेतली आणि सगळ्याच्या बैठकीनुसार हा निर्णय झाला आहे. त्यामुळे सर्वांच्या एकमतानं निर्णय झाल्यामुळं त्या एकमतावरती सगळेजण ठाम राहतील आणि नक्की उद्याच्या ह्याच्यामध्ये आपला विजयाचा वाटा मोठा असेल हे सगळ्याला सिद्ध करतील.
तुमचे
उच्चांकी दर दिला, उच्चांकी गाळप झालं, त्यामुळे लोकांचा भरपूर विश्वास आहे. लोक म्हणताय अभिजित आबा हाच आमचा पक्ष.
आता भूमिका बदलली आहे, लोकांना सांगताना थोडं म्हणजे जड जातं का नाही?
नाही, म भूमिका बदलत असताना किंवा काय करत असताना आपला जो प्रामाणिकपणा आहे हा माझ्या सभासदांपरी असल्यामुळं मला त्यामध्ये कुठलीही गोष्ट अडचणीची वाटत नाही. कारण माझं आणि त्यांचं नातं जे जिव्हाळ्याचं तयार झालं आहे, घरातलं नातं तयार झालं आहे, त्यामुळं घरातल्या माणसाला समजवताना त्रास होत नसतो कधी. कारण हे कुटुंब म्हणून आम्ही एकमेकाला सोबत काम करतो, त्यामुळे हे सगळ्यांना विश्वासात घेऊन केल्यामुळं मला याचा कुठलाही त्रास होत नाही. उलटं लोकं मला त्या ठिकाणी म्हणतायत की आपल्याला हे निर्णय घ्यायला उशीर झाला, आपण ऐकलं. त्यामुळं जे जे काही सगळ्यांना विश्वासात घेऊन केल्यामुळं ह्याचा कुठलाही त्रास होत नाही. उलट सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे जातोय.
यंदा गाळप उच्चांकी केलं, पुढील
शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आबासाहेब तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी आता महायुतीसोबत आहात, तर दुसरीकडे तुमचे जे प्रतिस्पर्धी होते सहकार शिरोमणीचे कल्याण काळे यांनी देखील तुम्हाला टोला लगावला आहे. ते म्हणतात की त्यांच्या गुणाने आता हा सुद्धा आमच्यासोबत आहे, असा टोला लगावला आहे करकंबच्या सभेत. काय
म्हणजे मला तर असा प्रश्न आहे, चांगले का वाईट तेवढं फक्त तुम्ही विचारून घ्या.
उच्चांकी दर दिला, उच्चांकी गाळप झालं, पुढच्या सीझनचं टार्गेट कसं राहणार
नक्कीच पुढचा हंगाम हा एकदम चांगल्या पद्धतीने करायचा आहे. यावर्षी मान्सून मोठ्या प्रमाणात येणार आहे. पाऊस आपल्याला भरपूर एकशे सहा टक्के पाऊस त्या ठिकाणी वर्षवला आहे. त्यामुळं आपल्याला यंदा जो कमी पावसामुळं फटका बसला आहे तो भरून निघेल. पुढच्या हंगामात यशस्वी गाळप करू आणि पुढच्या हंगामामध्ये उच्चांकी दर द्यायची ही आमची त्या ठिकाणी यावर्षीचा मानस आहे. आणि हा मापदंड आम्ही जो उंच करतोय तो उंच उंच करत आपल्याला भविष्य काळामध्ये, मागच्या काही काळामध्ये दोन तीन महिने फक्त इथेनॉलचा निर्णय बंद होता, तर त्या ठिकाणी कारखानदाराची अवस्था काय झाली हा निर्णय परत सुरू झाला.
झाला?
म्हणजे इथेनॉल हे साखर कारखानदारीला किती महत्त्वाचं आहे हे त्या दोन महिन्यामध्येच सगळ्याला जाणवलं. त्यामुळं भविष्यामध्ये इथेनॉलमुळं त्या ठिकाणी साखर कारखानदारीला एक वेगळी उभारी येणार आहे. आणि हा निर्णय त्या ठिकाणी केंद्र सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये इथेनॉलचं पर्सेंटेज जर आपण बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये एक पॉईंट दोन टक्के एक टक्कासुद्धा इथेनॉल मिश्रण केलं जात नव्हतं. आज तेरा ते चौदा टक्के मिश्रण, चौदाशे पन्नास कोटी लिटर ही इथेनॉल कॅपॅसिटी देशभरामध्ये उभा राहिली. त्यामुळे इथेनॉल त्या ठिकाणी होत असल्यामुळं राज्याचे पैसे, देशाचे पैसे परदेशात जायचे क्रूड ऑइलला कमी झाले आणि त्या ठिकाणी आपलं इंधन झाल्यामुळे इथेनॉलमुळं प्रदूषण कमी होतं आहे आणि त्याचा डायरेक्ट फायदा शेतकऱ्याला होतो आहे. ह्या धोरणामुळं त्या ठिकाणी साखर कारखानदारीला चांगले दिवस आहेत. नऊ हजार दहा हजार कोटी रुपयेचा इन्कम टॅक्स माफ केला. अशा असंख्य निर्णय आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आता गाठीस घेऊन पुढच्या काळामध्ये आम्ही काम करू.
निंबाळकरांमुळे सांगोल तालुका दुष्काळमुक्त झाला, सगळीकडे पाणी पाणी झालं.
आपल्यासोबत आता तुम्ही त्यांच्यासोबत गेलाय, उजनीचं पुढचं नियोजन कसं राहणार आणि काय पंढरपूर तालुक्यामधले बरेच गावं पाणी नाही, कसं नियोजन पुढे होणार?
हो, खरं तर आता तुम्ही बघितलं की जसं आपण आत्ता सांगताय की ज्यावेळेस आपण एका बाजूला गेल्यानंतर एखादी गोष्ट मांडायला देखील सोपं होतं, तसं उद्याच्या नियोजनामध्ये आम्ही देखील त्या ठिकाणी भूमिका मांडू शकू आणि आमच्या भूमिकेला त्या ठिकाणी तिथं महत्त्व येईल आणि त्याच्यामुळं डायरेक्टली आमच्या शेतकऱ्याला कॅनलला पाणी असेल, नदीला पाणी असेल. आज आमच्या नदीला दोनच तास शेळव्याला आणि खेडबाळवणी आणि गोसाळे बंधाऱ्यावर असणाऱ्या गावांना लाईट नाही, तर आजपर्यंत आम्ही भांडून होत नव्हतं. आता एखाद्या फोनवर पण आमचं काम होऊ शकतं आणि ह्याचा डायरेक्ट माझ्या ह्या ग्रामस्थाला, शेतकऱ्याला फायदा होईल. भविष्यामध्ये लाईटचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, नियोजनाचा असेल, त्या ठिकाणी आग्रहकमा न राहून माझ्या शेतकऱ्याला अधिकीचं काय देता येईल हा आमचा प्रयत्न राहील आणि तोच आम्ही कायम करू.
आबा
आबासाहेब मा मनसे देखील तुमच्यासोबत आहे, राष्ट्रवादी आहे. किती मताधिक्कीचं अपेक्षित आहे तुम्हाला माढा आणि सोलापूर?
नाही, आत्ता आम्ही दौरा करतोय, लोकांचा प्रतिसाद त्यावर आपल्याला नक्कीच, मला नक्की खात्री आहे की ह्या भागातनं मताधिक्य मिळेल.
आबा पवार साहेबांना तुमचं शेवटचं काय बोलणं झालं?
नाही, आपण सगळेजण होता तेव्हाच झालेला आहे, आपल्या सगळ्या साक्षीनेच झाले.
काय झालं?
प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी तुमची पाठराखण केलेली आहे. विठ्ठल कारखाना त्यांनी चालू केला होता, दहा लाख गाळप केलं म्हणून त्यांनी कौतुक देखील तुमचं केलेलं आहे. तुमच्या भूमिकेबाबत त्यांनी मात्र स्पष्टता व्यक्त केली नाही.
नाही, स्पष्टता व्यक्त करण्यापेक्षा जे काय आपण सगळ्यांनी बघतोय की ज्या ज्या परिस्थिती आहेत त्या त्या परिस्थितीवर मात करून पुढं जाणे आणि त्या परिस्थितीनुसार जे निर्णय घ्यावे लागतात ते निर्णय घेणे ही माझी त्या ठिकाणी शेतकरी आणि सभासदा बांधिलकी आहे, ती मी जपली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी माझी पाठराखण केली जात असेल.
बाबा, उद्या पाच तारखेला प्रवेश असणार का भाजपमध्ये?
नाही, आम्ही फक्त त्या ठिकाणी आत्ता त्यांना आपल्या कारखान्याला त्या ठिकाणी धन्यवाद, त्यांचे आभार मानतोय आणि त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही अजून नाही तसं काय.
प्रवेश नाही का?